गो गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ असल चौ कोल्हापूरची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारताच्या संविधानाचे शिल्पकार प्रज्ञा सूर्य युग प्रवर्तक डॉक्टर बाबासाहेबांची एकशे चौतीसवी जयंती आहे या जयंतीनिमित्त मी तमाम महाराष्ट्रातल्या बाबासाहेबांच्या चाहत्यांना नागरिकांना अनुयायांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त मी बाबासाहेबांना देखील कोटी कोटी प्रणाम करतो विनम्र अभिवादन करतो खरं म्हणजे आजचा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशभरामध्ये दे। बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना अपेक्षित असलेले विविध उपक्रम कार्यक्रम आयोजित केले जातात बाबासाहेबांनी सर्वसामान्य दलित शोषित पीडित अन्यायग्रस्त यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं आणि समता बंधुता आणि या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचं देखील काम केलं अठराशे एक्क्याऐंशी साली याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म या आपल्या भारतभूमीत झाला आणि एकोणीसशे छप्पन साली त्यांचं महापरिनिर्वाण झालं पण स्वतंत्र भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात एकही दिवस असा गेला नाही की बाबासाहेबांची आठवण आली नाही आणि म्हणून बाबासाहेबांचं सा स्मरण सातत्याने या देशातला प्रत्येक मानव प्रत्येक नागरिक करत असतो कारण बाबासाहेब हा आपला बाबा एक श्वास आहे बाबासाहेब एक आपला दीपस्तंभ आहे ज्याला इंग्रजीत गायडिंग ज्याला इंग्रजीमध्ये गायडिंग लाईट म्हणतात ध्रुवतारा आणि असा समतेचा संदेश देणारे बाबासाहेब जर बाबासाहेब आपल्या या देशाला ज्यांनी सर्वोत्तम घटना दिली अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास करून सर्वोत्कृष्ट घटना बाबासाहेबांनी लिहिली अगदी शेवटच्या माणसापर्यंत न्याय पोचला पाहिजे त्याला न्याय मिळाला पाहिजे ही भावना मी मधेवली संगत भीम जैसा सूरज अगर निकला ना होता भीम जैसा सूरज अगर निकला ना होता हमारे जीवन में ये उजाला ना होता मर गए होते यू ही जल जुल्म सहकर मर गए होते यू ही जल जुल्म सहकर अगर हमें भीम जैसा रखवाला ना होता बरोबर आणि खरं म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेबांनी जे केलं फक्त आपल्या ते आता भारतरत्न विश्वरत्न झाले कारण बाबासाहेबांनी जाचक रूढी परंपरापासून आपल्या सर्वसामान्य माणसाला मुख्य प्रवाहात आणलंच आणि बाबासाहेब एवढे विद्वान होते की अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठामध्ये ज्ञानाचं प्रतीक म्हणून महामानवांचा पुतळा तिथं उभारण्यात आला आहे लंडन लंडनमध्ये लंडनच्या विद्यापीठातून त्यांनी इकॉनॉमिक्समध्ये एम एस सी आणि डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी मिळाली आणि कोलंबियामधून त्यांना डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही अशा अनेक पदव्या मिळाल्या त्यामुळे भारतातला पहिला भारतीय विदेशात जाऊन शिक्षण घेतो आणि वेगवेगळ्या विविध पदव्या त्यांना मिळतात हा खरं म्हणजे भारताचा गौरव आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झाली परंतु काही लोक फक्त कुठली ती आपली कोरी डायरी लाल काय काही लोक का संविधानाची प्रत नाही रे ती लाल कोरी को को लाल डायरी दाखवतात हा काही लोक काही लोक म्हणतात संविधान मे आहे काही लोक म्हणतात संविधान बदले परंतु बाबासाहेबांचं संविधान एवढं मजबूत आहे की जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम बना रहेगा आणि म्हणून फक्त बाबासाहेबांना ज्यांनी फक्त आणि फक्त आता मी राजकीय बोलत नाही परंतु ज्या काँग्रेसने बाबासाहेबांना नेहमीच पराभूती केलं त्यांना त्यांच्या विचारांना त्रासही देण्याचं काम केलं परंतु खऱ्या अर्थाने दोन हजार चौदा साली या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले खऱ्या अर्थाने संविधान दिन साजरा होऊ लागला तोपर्यंत संविधान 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 म्हणून फक्त लोक का गळा काढत होते आणि आपण देखील महाराष्ट्र सरकार तालुका तालुका प्लेसला आपण संविधान भवन उभं करतोय आणि बाबासाहेबांच्या आठवणी जतन करण्याचं काम करतो आहे आणि म्हणून इंदू मिलमध्ये देखील आंतरराष्ट्रीय दर्जाचं बाबासाहेबांचं स्मारक उभं राहतं आहे जगाला हेवा वाटावं असं ते स्मारक त्या ठिकाणी उभं राहतंय हे देखील तमाम देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे आणि म्हणूनच अशा या बाबासाहेबांचा आज जयंती उत्सव आहे तमाम सर्व लोक या ठिकाणी आज त्या कार्यक्रमामध्ये उत्साहामध्ये जल्लोषामध्ये सहभागी होत आहेत बाबासाहेब खरं म्हणजे संविधानाचे शिल्पकार आहेतच पण ते माणुसकीचे देखील शिल्पकार आहेत माणुसकी काय माणसाने कसं जगावं कसं वागावं शिका संघटित व्हा संघर्ष करा न्याय मिळवा हे ब्रीदवाक्य बाबासाहेबांचं होतं आणि म्हणून मी बाबासाहेबांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि आमचं सरकार देखील बाबासाहेबांच्या विचारावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आहे आणि म्हणून बाबासाहेबांची घटना सर्वसामान्याला न्याय देणारी घटना आहे आणि म्हणूनच सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती या देशाचे प्रधानमंत्री झाले एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि एक आमची दलित आदिवासी आदिवासी भगिनी या देशाची राष्ट्रपती झाली ही सगळी जादू आहे ही किमया आहे ही बाळा बाबासाहेबांच्या घटनेची आहे बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेची आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो चैत्यभूमी इथे भाषण नाही अरे बाबा बाबासाहेबां चैत्यभूमीला जाणं बाबासाहेबांचं दर्शन घेणं बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा दुसरं मोठं काय असू शकत त्यामुळे आज बाबासाहेबांची जयंती चैत्यभूमीला झाली साजरी आम्ही सगळी गेलो आता इथं तुमच्या समोर झाली इथं वेगवेगळ्या ठिकाणी हजारो लाखो ठिकाणी या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी होते त्याच्यात सगळ्यात आनंद प्रत्येकाला आहे आणि मलाही आहे